राज्य सरकारकडून चाळीस निर्णयाचा धडाका, त्यामध्ये दोन निर्णय गायींना राजमाता अप्रतिम दिवस पन्नास रुपये चाऱ्यासाठी गोशाळेला मिळणार.
माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात दोन चांगले निर्णय आम्ही घेतले.
राज्यातील व देशातील गायींची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे.
पहिला निर्णय म्हणजे आपल्या देशी गोमातेला राज्यमातेचा दर्जा देण्याचा निर्णय आपण घेतला.
कमी होणाऱ्या गायींची संख्या कशी वाढेल यावर उपाययोजना सुचवून राज्यातील गोधनात वाढ करण्याऐवजी राज्य सरकारने देशी गायीला राजमाता गोमाता घोषित करून टाकले आहे. कृषी पशु वर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाच्या शासन निर्णय जारी केलेले आहेत. महाराष्ट्रातील मंत्रिमंडळाच्या बैठकीत या संदर्भातील निर्णय घेण्यात आला.
आणि
आयोगाचे संपूर्ण लक्ष तसेच माननीय नितीन गडकरी साहेबांच्या वक्तव्यावर देखील मुख्यमंत्री यांनी सावरासावरी केली.
आपल्या गोशाळांमध्ये
तसेच मंत्रिमंडळाच्या बैठकीत सरकारने विविध विभागाच्या तब्बल चाळीस प्रस्तावांना मंजुरी दिली.
जेवढ्या देशी गोमाता आहेत त्यांना सरकारच्या वतीनं प्रतिदिन पन्नास रुपये चाऱ्याकरता देण्याचा निर्णय देखील
बैठकीत सरकारचे चोवीस प्रस्तावांना मंजुरी दिली होती. महाराष्ट्र विधानसभेसाठी नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात निवडणूक होत आहे. यासाठी दहा ऑक्टोबर नंतर कधीही निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होऊ शकतो. आचारसंहिता लागू होईल, त्यामुळे सरकारी दरबारी जे जे धोरणात्मक निर्णय घ्यायचे ते आज मंत्रिमंडळात घेऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार मंत्रिमंडळाचा निर्णय घेतल्याने व कोतवाल मानधन वाढीसह ग्रामरोजगार सेवकांना दर महिना आठ हजार रुपयाची मानधन देखील देण्याचा निर्णय सोमवारी राज्य मंत्रिमंडळात घेण्यात आलेला आहे.
आपल्या सरकारने घेतला आहे. मला विश्वास आहे की जी गोमाता खऱ्या अर्थानं आपल्याला जगवण्याचं काम करते, तिच्या संवर्धनाच्या दृष्टीनं.
आज गोमातेच्या संदर्भात राज्य सरकारने चांगला निर्णय घेतला आणि आज इथं तुम्हाला गोमातेची प्रतिमा
नाही, मी अतिशय आनंदी आहे, कारण आमचा जो देशी गोवंश आहे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा जर कोणी त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं भाग्य बदलवू शकत असेल तर ती आमची देशी गोमाता बदलवू शकते. आणि देशी गोमाता अशी आहे की जी जन्मापासनं तर शेवटपर्यंत केवळ आपल्याला देत जाते. आणि म्हणूनच आज त्या संदर्भातला निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आम्ही घेतला. आणि एवढंच नाही तर गोशाळांना देखील देशी गोवंशाकरता पन्नास रुपये प्रति गाय अनुदान देण्याचा निर्णय आम्ही घेतला. आणि मला अतिशय आनंद आहे की कणेरी मठामध्ये आल्यानंतर परमपूजनीय अदृश्य काळसिद्धेश्वर स्वामी महाराजांनी मला गोपूजनाची त्या ठिकाणी संधी दिली आणि त्यानंतर सांगितलं की जे गोपूजन करतात त्यांनाच आम्ही गाय देतो. मला असं वाटतं हा अतिशय भाग्याचा दिवस.
आज कॅबिनेट झाली, अत्यंत चांगले निर्णय आजच्या कॅबिनेटमध्ये घेण्यात आले.
आज कॅबिनेटमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. महाराष्ट्राला विकसित करण्याकरता, महाराष्ट्रातल्या विविध समाजांच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याकरता अनेक महत्त्वाचे निर्णय आम्ही घेतलेले आहेत आणि हे निर्णय घेणारं सरकार आहे हे यातनं आपल्या लक्षात आलंच असेल.
सर, पुढच्या लाडकी बहीण योजनेमुळे पुढच्या दोन महिन्यामध्ये पोलिसांचे, होमगार्डचे, विविध क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांचे पगार होणार नाहीत अशी पुन्हा टीका चालू झाली.
बिलकुल नाही. बघा, गडकरी साहेबाची एक बोलण्याची स्टाईल आहे. तुमच्या माहितीकरता सांगतो, उलट आजच आम्ही होमगार्डचे जे पैसे आहेत त्यांना जे भत्ते मिळत होते ते दुप्पट केले आणि <clears throat> महाराष्ट्रामध्ये आमच्या विरोधकांनी अशा प्रकारे संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही बजेटमध्येच व्यवस्था केलेली आहे. ही योजना बजेटच्या बाहेरची नाही. बजेट मांडताना ती योजना आम्ही त्याच्यात टाकलेली आहे. जेवढ्या आमच्या योजना आहेत त्या योजना बजेटमध्येच आहेत, त्यामुळे पगाराकरता प्रॉब्लेम नाही, इतर योजनांकरताही प्रॉब्लेम नाही, विकासाकरताही प्रॉब्लेम नाही. हे सगळे पैसे वेगवेगळ्या प्रकारे ठेवलेले आहेत. आता विरोधकांच्या पोटात जरा जोरात दुखायला लागल्यामुळे ते रोज संभ्रम फैलवतात की आता हे बंद होणार, ते बंद, काही बंद होणार नाही, सगळं चालणार.
मराठा आरक्षणाच्या संदर्भातला जे अहवाल होते ते अहवाल सुद्धा आता तुम्ही स्वीकारलाय आणि उपसमितीची बैठक सुद्धा होती. मात्र जरांगे पाटीलांनी आरोप केलाय थेट अमित शहांच्यावरती, त्यांनी आता या भानगडीत पडू नये असा टीका आहे.
असं आहे की त्यांना काय आरोप करायचे आहेत त्यांना करू द्या, पण मराठा समाजाला न्याय मिळण्याच्या दृष्टीने आमचं सरकार सातत्याने कार्यरत आहे. आज अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून एक लाख पेक्षा जास्त मराठा उद्योजक आम्ही तयार करून दाखवले. सारथीच्या माध्यमातून I A S, I P S, M P S सीतले विद्यार्थी आम्ही त्या ठिकाणी करून दाखवले. मुलांना त्या ठिकाणी शिक्षणाकरता हॉस्टेलच्या व्यवस्था असतील, जिथे हॉस्टेल मिळालं नाही त्या ठिकाणी भत्त्याच्या व्यवस्था असतील, हे सगळं आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि दहा टक्के आरक्षण देखील आम्ही दिलेलं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त ज्यांचा कुणबी दाखला मिळतो त्यांना त्या ठिकाणी कुणबी म्हणून देखील आरक्षण हे आम्ही देतो आहोत. आज शिंदे समितीचा अहवाल आम्ही त्या ठिकाणी मान्य केलेला आहे आणि त्या अहवालाच्या माध्यमातून देखील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.